नर्मदे हर. आज परिक्रमेचा अठ्ठ्याऐंशीवा दिवस आणि ह्या अठ्ठ्याऐंशीव्या दिवशी आम्ही गडरवाडा गडरवाडा ह्या गावाहून पुढे ह्या ठिकाणी आम्हाला रात्री उतरायला दिलेलं होतं. तर त्या ठिकाणाहून पुढे आम्ही आज बेलखेडी या गावाच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाणार आहोत. तर असा हा आजचा आमचा अठ्ठ्याऐंशीव्या दिवसाचा प्रवास आज या ठिकाणी सुरू करत आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. आज परिक्रमेच्या अठ्ठ्याऐंशीव्या दिवशी दुर्गा माता मंदिर बनखेडी या ठिकाणी आम्ही आलो. हे महादेव मंदिर बनखेडी हे इथं रेल्वेची क्रॉसिंग असते. हा मेन रोड, त्या मेन रोडनं आल्यानंतर रेल्वे क्रॉसिंगच्या अगोदर हे दुर्गा मंदिर बनखेडी या ठिकाणी आम्ही आलो. सकाळी आम्ही निघाल्यानंतर आज तेवढी थंडी नव्हती, परंतु स्वेटर वगैरे घातलं त्याच्यामुळं थंडी जास्त वाजली नाही. आणि मग वाटेमध्ये कामती, आमगाव, नांदनेर, बेरखेडी, साली चौका या मार्गे पनागर या ठिकाणी श्री पटेल यांनी आम्हाला दुपारची भोजन प्रसादी दिली. ती भोजन प्रसादी घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे आल्यानंतर थोडेसे झाडाखाली आम्ही विश्रांती केली, आराम केला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पुढे निघालो तर मल्हानवाडा आणि त्याच्यानंतर हे लागलेलं दुर्गा माता मंदिर बनखेडी या ठिकाणी आम्ही आमचा आजचा अठ्ठ्याऐंशीव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी करत आहोत.
आज म्हणजे अमरकंटकून निघाल्यापासून जास्त हा सडक मार्गच या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं सडक मार्गानं आम्ही चालतच राहतो. आता इथून आम्हाला एक्क्याण्णव किलोमीटर होशंगाबाद, ज्याला नवीन नाव नर्मदापुरम, जुनं नाव होशंगाबाद आता, आणि तिथून पुढे ओंकारेश्वर हे दोनशे किलोमीटर. आम्हाला अंदाजा साधारण आता तीनशे सव्वा तीनशे किलोमीटर ओंकारेश्वर या ठिकाणी आम्हाला आहे. तर अशा ह्या बनखेडी गावामध्ये आम्ही आमचा अठ्ठ्याऐंशीव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर.